नरेंद्र मोदी यांच्या विजयात यावेळी महाराष्ट्राचा सिंहाचा वाटा नाही याची खंत भाजपाच्या सर्व कार्यकर्त्यांच्या मनात आहे असं सांगत ही कमतरता विधानसभेच्या निवडणुकांमध्ये भरून काढण्याचा निर्धार उपमुख्यमंत्री आणि भाजपाचे ज्येष्ठ नेते देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. भाजपा विधिमंडळ गटाच्या पदाधिकाऱ्यांची आज मुंबईत बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. देशाच्या इतिहासात सलग तिसऱ्यांदा राष्ट्रीय लोकशाही आघाडीचे पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी यांचा शपथविधी होणार आहे, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करताना राज्यातल्या अपयशाविषयी त्यांनी भाष्य केलं. या निवडणुकीत आपण ३ राजकीय पक्ष आणि चुकीचं नरेटिव्ह पसरवणाऱ्यांविरोधात लढत होतो. संविधान बदलणार हा विरोधकांचा अपप्रचार तळागाळापर्यंत पोहोचवला गेला, त्याचं प्रखर खंडन करण्यात आपण कमी पडलो असं फडणवीस म्हणाले.
ज्या नरेटिव्हला आपण आपल्याला वाटलं या 3 पक्षांना रोखलं तर आपला विजय होईल, पण आपल्या लक्षात आलं नाही की चौथा पक्ष जो यांच्याकरता काम करतो आहे त्याला आपण रोखू शकत नाही किंवा रोखू शकलो नाही किंवा त्याची तयारीच आपण केली नाही. आणि मग आपण सगळ्यांनी बघितलं, संविधान बदलणार, संविधान बदलणार, संविधान बदलणार हा विषय इतका खालपर्यंत गेला आणि त्या मनाने आपण त्याला इफेक्टिव्हली काउंटर केलं नाही. त्याचा इफेक्ट जेव्हा आपल्या लक्षात आला तेव्हा चौथी फेरी आली, चौथा टप्पा आला होता. आणि म्हणून तुम्ही बघा, पहिल्या 3 टप्प्यांमध्ये 24 जागांमध्ये केवळ 4 जागा आहेत आपल्याला. आपल्या सगळ्या जागा या दुसऱ्या 24 जागांमध्ये आल्या.
11 जागांवर महायुतीच्या उमेदवारांचा पराभव केवळ 5 टक्क्यांपेक्षा कमी मतांनी झाला आहे. मुंबई आणि कोकणात महायुतीला आघाडीपेक्षा जास्त मतं मिळाली आहेत. भाजपाची बहुतांश मतं महायुतीच्या उमेदवारांना मिळाली असंही त्यांनी स्पष्ट केलं. येत्या 4 महिन्यात सर्व कार्यकर्त्यांनी झटून कामाला लागायचं आहे आणि नवी रुजवात करून ऑक्टोबर महिन्यात यशाचं पीक घ्यायचं आहे असं ते म्हणाले.
यश आलं नाही त्याची कारणं त्या ठिकाणी शोधून ती कारणं कशी दूर करता येतील आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा महायुतीचं सरकार कसं आणता येईल हा जो निर्धार आपण सगळ्यांनी व्यक्त केला त्याबद्दल देखील मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो.
राजीनामा देण्याचा विचार म्हणजे जबाबदारी झटकणं नाही, तर पक्षाला पुन्हा वर आणण्यासाठी आपण योजना तयार केली आहे, तिची अंमलबजावणी करण्यासाठी वेळ मागितला आहे असं ते म्हणाले.
दिल्लीतली सरकार स्थापनेची गडबड संपल्यानंतर महाराष्ट्रासाठी ब्ल्यूप्रिंट तयार करू, असं भाजपाचे नेते अमित शहा यांनी सांगितल्याचं देवेंद्र फडणवीस म्हणाले. ही वेळ उणी दुणी काढण्याची नाही तर एकमेकांना सांभाळून घेण्याची आहे, असं सांगत महायुतीमधल्या घटक पक्षांच्या सर्व प्रवक्त्यांनी जाहीर विधानं सांभाळून करावीत, असा सल्लाही त्यांनी दिला. लोकसभा निवडणुकीत महायुतीमधल्या पक्षांमध्ये समन्वयाचा अभाव होता, असं मतही फडणवीस यांनी यावेळी व्यक्त केलं.